समाज उभा राहायला पाहिजे होता. कधी धनगर, वंजारा, मराठा.
आज पण बी आहे. प्रत्येक जण म्हणतोय की जे कोणी आरोपी असतील, मग आरोपीला काही जात वगैरे काही नसते, जो कोणी असते त्याला आरोपीला फासावर लटकायला पाहिजे, ही प्रत्येक व्यक्तीची मागणी आहे.
हे प्रत्येक व्यक्तीची, पण तुम्ही बोलताना जे बोलताना की याचाच राजीनामा घ्या, त्यालाच मोका लावा, त्याचंच टिप्पर धरा. आता त्या पोलिसांवर आरोप केले. अहो तो पोलीस बिचारा ते तो म्हणतो माझ्याकडे टायरसुद्धा नाही सापडणार.
घेतली माहिती मी, तिथले दाऊदपूर लोक आज पण तिथं उपोषण करतायत, त्यांच्याकडून देखील माहिती घेतली. ते म्हणतायत की ज्या गाडीवरती पोलीस प्रशासनाचा अधिकारी फिरतो त्याला पेट्रोल टाकाय देखील पैसे नसतात. असे चर्चा जे आहे ते आम्हाला कालच ऐकायला मिळाले, जसे की त्यांनी 100 टिप्पर त्या अधिकाऱ्याकडे आहेत असा थेट आरोप जे आहे ते त्यांच्यावरती केला. हा खोटा आरोप आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. मात्र.